आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचं लिंग ओळखा बघणार आहोत. आता लिंग म्हणजेच काय तर जेंडर. मुलांचा खूप प्रॉब्लेम होतो की एक्झाममध्ये जेव्हा त्यांना विचारलं जातं की लिंग ओळखा, त्यावेळेस ते लिंग बदलून येतात, म्हणजेच काय तर जेंडर चेंज करून येतात. पण इथे काय करायचंय आपल्याला, जेंडर फाइंड आउट करायचंय. ओळखणं म्हणजेच काय, फाइंड आउट करायचंय. ते स्त्रीलिंग आहे, पुल्लिंग आहे की napunsak Linga आहे हे बघायचं. मग आता हे कशा प्रकारे बघायचं, हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर लिंग म्हणजे काय हे बघूया. आता लिंग कशाला म्हणतात? ज्या नामाच्या रूपावरून पुरुष जाती, स्त्री जाती किंवा दोन्हीपैकी कोणत्याच जातीचा बोध होत नाही हे कळते त्याला लिंग असे म्हणतात. म्हणजे जर आपण एखादं नाव ऐकलं तर त्याच्यावरून आपल्याला समजतं की हे काय आहे, स्त्रीलिंग आहे, पुल्लिंग आहे की napunsak Linga आहे. आता स्त्रीलिंग म्हणजे काय, ज्या नावावरून आपल्याला समजतं की हे समोरची आहे ती स्त्री आहे. सो इथे काय आलं, त्या स्त्रीच्या पुढे काय लागलं आपला, ती स्त्री, तो पुरुष. सो पुरुषाच्या पुढे काय लागलं, तो. आणि napunsak Linga म्हणजे काय, ज्याच्यावरनं हेच कळत नाही की तो स्त्रीलिंग आहे की पुल्लिंग, म्हणजे तो जेंट्स आहे की लेडीज आहे हेच नाही समजत, त्यावेळेस ते काय येणार आहे तर napunsak Linga. तो ह्याला काय म्हणतात तर लिंग. आता फॉर एक्झाम्पल काय काय येणार आहेत, उदाहरणार्थ गाय, बैल, मुलगा, मुलगी, सिंह, सिंहीण, मोर, लांडोर, कोंबडी, कोंबडा, आजी, मूल, वासरू, झाड इत्यादी. सो आता हे सगळे कशामध्ये जातात तर लिंगमध्ये जातात. आता ह्याच्यामध्ये पुल्लिंग, स्त्रीलिंग किंवा napunsak Linga असं नाही सांगितलंय. सो हे काय आहेत, सगळे एक लिंग आहेत. आता ह्याच्यामध्ये पहिलं बघूया आपण पुल्लिंग. आता पुल्लिंग कशाला म्हणतात तर ज्या शब्दावरून किंवा नामावरून पुरुष जातीचा बोध होतो त्याला पुल्लिंग असं म्हणतात. म्हणजे जेव्हा आपण एखादं नाव ऐकतो त्यावेळेस असं समजतं की अच्छा हे कोणाचं नाव आहे तर पुरुषाचं नाव आहे. सो त्याच्या पुढे जेव्हा तो लागणार आहे, त्यावेळेस पुल्लिंगच येणार आहे आणि त्याच्या पुढे जेव्हा ती लागणार आहे त्यावेळेस स्त्रीलिंग येणार आहे. आता फॉर एक्झाम्पल काय येणार आहे, लेखक, तर आपण काय म्हणणार, तो लेखक, पुत्र तो पुत्र, गायक, मामा, सूर्य, हत्ती, माणूस, ही काय झाली तर पुल्लिंग म्हणजे पुरुषाची उदाहरणं झाली. त्यानंतर आहे स्त्रीलिंग. आता स्त्रीलिंग कशाला म्हणतात तर ज्या शब्दावरून किंवा नामावरून स्त्री जातीचा बोध होतो, म्हणजे कुठला एक शब्द आहे किंवा एखादं नाम म्हणजेच नाव आहे त्याच्यावरून आपल्याला कळतं की हे काय आहे, लेडीज आहे, समोर बाई आहे. सो ते काय होणार आहे तर स्त्रीलिंग. आता त्याच्यामध्ये काय येणार आहे, जसं की लेखिका, पुत्री, गायिका, मामी, आई, हे काय झाले आपले स्त्रीलिंग. म्हणजे आपल्याला समजणार आहे की ही कोण आहे तर लेडीज आहे. आता स्त्रीलिंग आणि पुल्लिंग तर आपण बघितलं, स्त्रीलिंगमध्ये स्त्री जातीचा बोध होतो, पुल्लिंगमध्ये पुरुष जातीचा बोध होतो. आता napunsak Linga म्हणजे काय, ज्याच्यावरनं हेच कळत नाही की तो मुलगा आहे, मुलगी आहे, जेंट्स आहे, लेडीज आहे, तर हे सगळं कशामध्ये जाणार आहे तर napunsak Linga मध्ये जाणार आहे.
ज्या नामावरून किंवा शब्दावरून पुरुष किंवा स्त्री या दोन्ही जातीचा बोध होत नाही त्या शब्दाला नपुसकलिंग असं म्हणतात. म्हणजे हेच नाही कळत की तो जेंट्स आहे लेडीज आहे. सो हे कशामध्ये जाणार आहे? नपुसकलिंग. म्हणजे ती लेडीज झाली, तो पुरुष झाला. आणि ज्या वेळेस ह्या ती आणि तोच्या मध्ये ते येतं, ते त्यावेळेस काय होणार आहे? ते नपुसकलिंग. फॉर एक्झाम्पल येणार आहे ते मूल, ते घर, ते झाड, ते वासरू. सो हे काय आहे ह्याच्यामध्ये समजले का? ती तो नाहीये, तर हे काय आहे? तर ते आहे. म्हणजेच काय, हे झालं आपलं नपुसकलिंग. आता प्रत्येक वेळेस लिंग ओळखामध्ये तुम्हाला म्हणजे स्त्रीची पुरुषांचीच नावं देतात असं नाही, तुम्हाला वस्तूंची बाहेर वातावरणामध्ये किंवा आजूबाजूला आपल्या कुठल्या पण गोष्टी आहेत त्याच्यावरून पण ओळख म्हणजे विचारतात की याचं लिंग ओळखा, तर तशा वेळेस तुम्ही कसं ओळखणार हे बघणार आहोत. आता झाड, झाड नपुसकलिंगी आहे का? कारण आपण झाडाला कसं बोलतो? ते झाड बोलतो, तो झाड ती झाड असं नाही बोलत, तर बोलताना काय बोलतो? ते झाड. सो ते आलं म्हणजे ते काय झालं? नपुसकलिंग. पायवाट म्हणजेच जी छोटा जो रस्ता असतो त्याला काय म्हणतात? पायवाट. आता ती पायवाट आहे, तो पायवाट म्हणले का, ते पायवाट म्हणले का? नाही, तर काय म्हटलं आहे? ती पायवाट. सो कधी कधी जर तुम्हाला नाही समजत तर तुमच्या माइंडमध्ये असा विचार करा की ह्याला आपण काय बोलू शकतो, तो बोलू शकतो, ती बोलू शकतो की ते काय म्हणतात. नॉर्मली हे शब्द आपण रोजच डेली यूज करत असतो, त्याच्यावरून आपल्याला समजायचं आहे की ती असेल तर स्त्रीलिंग असणार आहे, तो असेल तर पुल्लिंग असणार आहे, आणि जेव्हा ते येणार आहे त्यावेळेस ते नपुसकलिंग असणार आहे. ससा पुल्लिंग येणार आहे, अंगण नपुसकलिंग येणार आहे, कारण तो अंगण किंवा ती अंगण नाही बोलत, आपण काय बोलतो? ते अंगण. मार्ग पुल्लिंग येणार आहे, तो मार्ग. दार पुल्लिंग येणार आहे, तर आपण काय म्हणतो? तो दरवाजा. बोटचं येणार आहे नपुसकलिंग, आपण काय बोलतो? ते बोट. खडकचं येणार आहे पुल्लिंग, गावचं येणार आहे नपुसकलिंग, कारण ते गाव बोलतो आपण, तो गाव नाही म्हणत. माहेर नपुसकलिंग येणार आहे, माठ पुल्लिंग येणार आहे, आणि त्याच्यानंतर पाट हा सुद्धा पुल्लिंग येणार आहे. त्यानंतर आहे समुद्र, तर समुद्राला काय बोलतो? तो समुद्र. टेकडी ती टेकडी, किल्ला तो किल्ला, रात्र ती रात्र. दिवस, दिवस येणार आहे पुल्लिंगी, तो दिवस. अंधार, अंधारचं येणार आहे पुल्लिंग, कारण आपण काय म्हणतो? ते अंधार नाही म्हणत, तर काय बोलतो? तो अंधार. सो हे काय येणार आहे? पुल्लिंगी. पहाट येणार आहे स्त्रीलिंगी, ती पहाट. दोरीचं येणार आहे स्त्रीलिंगी, ती दोरी. त्यानंतर कपाटचं येणार आहे नपुसकलिंगी, कारण आपण म्हणताना काय बोलतो? ते कपाट बोलतो, ती कपाट, तो कपाट असं नाही बोलत. सो हे काय येणार आहे? नपुसकलिंगी. ऊनचं येणार आहे नपुसकलिंगी, ते ऊन. फडकेचं येणार आहे नपुसकलिंगी, फडके आपण काय बोलतो? ते फडके, हे फडके. त्यानंतर आहे मडके. आता मडके म्हणजे जे पाणी भरायला मडके भरतो ते, ते मडके. त्यानंतर आहे पाय, ते पाय, हे पाय, हे काय येणार आहे? नपुसकलिंग. याच्यामध्ये ती किंवा तो नाही येत ना. त्यानंतर आहे डोके. सो डोक्याचं काय येणार आहे? नपुसकलिंग, कारण आपण काय बोलतो? ते डोके. अशा प्रकारे तुम्हाला स्त्रीलिंग आणि pulling find out करायचं आहे. जर एक्झामला बोलले की लिंग ओळखा, तर Linga find out करणं आणि लिंग बदला म्हणजेच जेंडर चेंज करणं, लिंग बदलायचं आहे. सो जसं ससा असेल तर ससीन होणार आहे. जे napunsak Linga दिलेले असतात ते तर तुम्हाला लिंग बदलामध्ये येणारच नाही. हे फक्त तुम्हाला कधी विचारले जाणार, फक्त लिंग ओळखामध्ये. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हेही सांगा की तुम्ही माझे व्हिडिओ कुठून कुठून बघत आहात. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.